घरात लग्नाच्या वयाच्या मुली असल्या की कांदे पोह्यांचा प्रोग्राम होतोच. असाच आज पंकज चौधरी यांच्या इथे सकाळी सकाळी आवराआवर सुरू होती. कारण आज त्यांच्या लहान मुलीला म्हणजे नेहाला मुलगा पाहायला येणार होता. म्हणून सगळे सकाळपासून त्याच्याच तयारीला लागले होते. पंकज चौधरी. पंकज चौधरी यांच्या कुटुंबामध्ये त्यांना दोन मुली, लेखा आणि नेहा. लेखाचं लग्न झालं होतं आणि आज नेहाला मुलगा पाहायला येणार होता. ज्योत्स्ना नेहाची आई, गृहिणी. हसत खेळत कुटुंब. संगीता महाजन, पंकज यांच्या लहान बहीण. त्या काही निमित्ताने त्यांच्या भावाकडे म्हणजे पंकजकडे आल्या होत्या. त्यांना एक मुलगी स्वरा. स्वरा सगळ्यांची आवडती होती आणि नेहाने स्वराला थांबवून घेतले होते. नेहाची इच्छा होती की स्वरा दीदीने तिची तयारी करावी. त्यामुळे स्वरा आणि तिची आई तिथे थांबल्या होत्या. स्वरा नेहाला आवरायला तिच्या रूममध्ये मदत करत असते आणि इकडे किचनमध्ये ज्योत्स्ना आणि संगीता कांदे पोहे आणि चहाची तयारी करत असतात. इकडे स्वरा नेहाला खूप छान प्रकारे साडी नेसवते, तिच्या केसांची छान हेअरस्टाईल करते आणि तिचा मेकअप करते. मेकअप झाल्यानंतर नेहाकडे पाहत, एकदा आरशात बघ तरी, माझी बहीण किती सुंदर दिसते आहे. नेहा पाहते आणि पाहतच राहते. स्वराने तिला खूप छान तयार केलेले असते. नेहा स्वराकडे पाहत, ताई खरंच तुझ्या हातामध्ये काय जादू आहे बघ, मी किती सुंदर दिसतेय. Thank you ताई, तुझ्यामुळे आज माझी एवढी छान तयारी झाली आहे. स्वरा ही एक समजदार मुलगी आणि नेहा ही अल्लड. स्वरा नेहाकडे पाहत, आज तुला मुलगा पाहायला येत आहे, त्याला नीट बघ, तुला आवडला तरच निर्णय घे आणि तडकाफडकी निर्णय घेऊ नकोस. वाटल्यास एक दोन वेळेला मुलाला अजून भेट, समजून घे, मगच निर्णय घे. लग्न झाल्यानंतर दोन वेगवेगळ्या स्वभावाची माणसं एक होतात. एकमेकांना समजून आपला संसार करायचा असतो. लग्नानंतर बरेच चढ उतार आपल्या आयुष्यात येतात. त्या गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागतं. शेवटी आपल्या पूर्ण आयुष्याचा प्रश्न असतो. त्यामुळे जो काही तुझा निर्णय असेल तो तो विचार करून घे. त्यांच्या गप्पा चालू असतात तोच लेखा आत येते आणि त्या दोघांचं बोलणं तिच्या कानावर पडतं. लेखा त्या दोघांकडे पाहत, काय बोलत आहात बहिणी बहिणी? नेहा आणि स्वरा लेखाकडे पाहत, काही नाही गं ताई, स्वरा ताई मला समजावून सांगत आहे तेच ऐकत होती. लेखा स्वराकडे पाहत, मग आमची स्वरू कधी लग्न करणार आहे? स्वरा हसत, हो मी पण करेल ना लग्न. मी पण लग्नाबद्दल बरेच स्वप्न पाहिले आहेत. बरं चला, आईंनी बोलावले आहे, पाहुणे येण्याच्या आधी काहीतरी खाऊन घ्या, किती उशीर होईल सांगता येत नाही. आणि त्या हॉलमध्ये येतात. घरातील सगळे मिळून ते थोडं थोडं खाऊन घेतात. तोच त्यांना बाहेरून गाड्यांचा आवाज येतो. तशी नेहा पटकन तिच्या रूममध्ये जाते. लेखा आणि स्वरा बाहेरचं आवरत असतात. तोच मुलाची एंट्री होते आणि त्याचं लक्ष आपल्या स्वराकडे जातं आणि तो पाहतच राहतो. स्वरा मात्र तिच्या धुंदीत असते. तशी आपली स्वरा दिसायला खूप सुंदर. ते काळेक्षार डोळे, लांब लांब पापण्या, केस जास्त लांब नाही पण तिला सूट होतील तसेच. स्वराने सिंपल असा पंजाबी ड्रेस घातलेला होता. तोच तिचं लक्ष समोर उभा असलेल्या मुलाकडे जातं आणि ती हसत आत निघून जाते. तिचं हसणं बघून तर समोरील व्यक्ती पूर्ण घायाळ होते आणि नकळत त्याच्या चेहऱ्यावर पण हलकंच हसू येतं. स्वराला बघून त्याला वाटत होतं त्याच्या मागे कुणीतरी व्हायोलिन वाजवत आहे. खूप छान फिलिंग त्याला येत होती. तो त्याच्या हृदयावर हात ठेवत, बापरे, तिला बघून तर हे शंभरच्या स्पीडने पळत आहे. तर हा आपल्या कथेचा हिरो साकेत पाटील. सहा फूट उंची, दिसायला खूप हँडसम.
जिममध्ये जाऊन कमावलेली बॉडी. पाहताच कुणालाही आवडेल असा. साकेत एम एन सीमध्ये चांगल्या पोस्टला होता. हुशार असल्यामुळे त्याच्या मेहनतीवर तो एवढ्या वर आला होता. घरी त्याच्या वडिलांचा बिझनेस होता, पण त्याला जे काही करायचं होतं ते स्वतःच्या बळावर. आणि त्याने ते करून पण दाखवले होते. तो दरवाजात बराच वेळ उभा होता, पुढे जात नव्हता म्हणून त्याच्या भावाने त्याला आवाज दिला तसा तो भानावर आला आणि आत आला. पंकज यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. सगळे हॉलमध्ये बसून गप्पा मारत होते. नेहाच्या आई पोहे घेऊन आल्यात आणि त्यांनी पाहुण्यांना दिले. ते खात खात गप्पा मारत होते. काही वेळाने नेहा चहाचा ट्रे घेऊन आली आणि एक एक करून सगळ्यांना चहा दिला आणि साकेतच्या समोर चेअरवर बसली. पण साकेतचं लक्ष नेहाकडे नव्हतंच. नेहा मात्र त्याला तिरप्या नजरेने पाहत होती. नेहाचे बाबा बोलतात, तुम्हाला नेहाला काही विचारायचं असेल तर विचारा. साकेतच्या घरचे नेहाला एक एक प्रश्न विचारत होते. नेहा पण त्यांना विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देत होती. पण याकडे आपल्या हिरोचं अजिबात लक्ष नव्हतं. त्याचं लक्ष दुसऱ्या रूमकडे होतं, पण तो जिथे बसला होता तिथून काहीच दिसत नव्हतं. सगळ्यांचं विचारून झाल्यानंतर साकेतचा दादा त्याच्याकडे पाहत, साकेत तुला काही विचारायचं असेल तर तू विचार. दादाच्या बोलण्याकडे साकेतचं अजिबात लक्ष नसतं. तो तर त्याच्या धुंदीत असतो. दादा साकेतच्या हाताला हात लावतो तसा साकेत भानावर येतो. दादाकडे पाहत डोळ्यांनी खूण करून काय म्हणून विचारतो. दादा हळूच त्याच्या कानात सांगतो, नेहाला काही विचारायचं असेल तर विचार. साकेत फॉर्मॅलिटी म्हणून तिला एक दोन प्रश्न विचारतो. साकेत दादाकडे पाहत, दादा झालं माझं विचारून. साकेतच्या आईबाबांना नेहा साकेतसाठी आवडते. साकेतचे बाबा नेहाच्या बाबांकडे पाहत, आपण पुढची बोलणी करायची का? त्यांचं बोलणं ऐकून नेहाच्या आई बाबांना खूप आनंद होतो. साकेत मात्र त्याचं बोलणं ऐकून दुःखी होतो. तो विचार करत त्याच्या दादाला सांगतो, मला तुझ्याशी आणि बाबांशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. दादा त्रासिक भाव चेहऱ्यावर आणून, आता या क्षणाला तुला काय बोलायचं आहे? तुम्ही साईडला चला, मी सांगतो. दादा बाबांकडे पाहत, बाबा थोडं बाजूला येतात का? तसे बाबा, दादा आणि साकेत बाहेर जाऊन बराच वेळ बोलतात. इकडे साकेतच्या आईला वॉशरूमला जायचं असतं. त्या नेहाच्या आईला वॉशरूम कुठे आहेत विचारतात आणि वॉशरूमला जातात. आत जायच्या आधी वॉशरूमच्या बाहेर एका छोट्या कपाटावर त्यांची पर्स ठेवतात. काही वेळाने ते बाहेर येतात, पण पर्स तिथेच विसरतात. इकडे ते तिघेही आत आलेले असतात. इकडे साकेत दादा आणि बाबांशी जे बोलला होता त्याचं दोघांना टेन्शन आले होते. तो साकेतच्या आईंना पर्स तिथेच विसरल्या त्यांना आठवते. त्या नेहाच्या आईकडे पाहत, ते माझी पर्स तिथेच राहिली, मी घेऊन येते. अहो तुम्ही बसा, मी सांगते आणायला. आणि त्या स्वराला आवाज देऊन सांगतात, वॉशरूमजवळ एक पर्स आहे ती घेऊन ये. स्वरा ती पर्स घेऊन येते आणि त्यांना देते. तेव्हा दादा आणि बाबा स्वराला पाहतात आणि आपला हिरो तर तिचीच वाट पाहत होता. ती पर्स देऊन निघून जाते. तरी आपला हिरो ती जात नाही तोपर्यंत एकटक तिकडेच पाहत असतो. साकेतच्या बाबांना कळत नाही नेहाच्या बाबांशी कसे बोलावे. त्यांना खूप टेन्शन आले होते, कारण आपल्या हिरोने त्यांना बाहेर जाऊन हे सांगितले होते की तो लग्न करेल पण नेहाशी नाही. तर आपल्या हिरोला जी आवडली होती ती म्हणजे आपली स्वरा. आणि साकेतने तशीच काही अट घातली होती. त्याला स्वरा सोडून दुसरी कुणीही नकोय. बाबा आणि दादांनी साकेतला खूप समजावतात की आपण नेहाला पाहायला आलोय आणि तुला दुसरीच आवडली असं काही होणार नाही. बाबा माझा निर्णय मी तुम्हाला सांगितला.
आणि मी लग्न करेल तर स्वरासोबत. मला खूप आवडली आहे स्वरा. अरे पण. बाबा पण बिन काही नाही. तुम्ही काही बोलणार नसला तर मी सांगतो त्यांना. जणू त्याने धमकीच दिली होती. तशी आपली स्वरा नेहापेक्षा दिसायला खूप सुंदर होती आणि हे निकेतन दादा आणि बाबांनी पण पाहिले होते. बराच वेळ झाले जनार्दन राव काही बोलत नाही म्हणून नेहाच्या आईबाबांना टेन्शन येते. नेहाच्या बाबांनी पण काही विचारायची हिंमत होत नाही. शेवटी न राहून विलासराव म्हणजे स्वराचे बाबा जनार्दन रावांकडे पाहत विचारतात, काय झाले, तुम्ही बोलत का नाहीये? तोच साकेत त्यांच्याकडे पाहत म्हणतो, मी सांगतो. आणि तो बोलायला लागतो. दादा आणि बाबा तर एकदम शॉक होऊन त्यांच्याकडे पाहतात. काका, मी इथे नेहाला पाहायला आलो खरं. पण मला नेहा नाही दुसरी मुलगी आवडली. विलासराव गोंधळून, दुसरी कोणती मुलगी आवडली तुम्हाला? ती आता मगाशी पर्स द्यायला आली होती ती. हे ऐकताच विलासराव शॉक होतात कारण मगाशी जी पर्स द्यायला आली होती ती स्वरा होती हे कळायला त्यांना वेळ लागत नाही. म्हणजे यांना स्वरा आवडली. साकेतचं बोलणं ऐकून नेहाचे घरचे शॉक होतात. स्वराला पण ते ऐकून धक्का बसतो. तिला खूप वाईट वाटत असतं. माझ्यामुळे नेहाच्या बाबतीत असे झाले. ती स्वतःला दोष देत असते. नकळत तिच्या डोळ्यातून पाणी येते. स्वरा आता कुणाचं ऐकून घेण्याच्या पण मनस्थितीत नसते. ती रडत रडत घरी जायला निघते. तिला बाहेर जाताना घरातील सगळे पाहत असतात. तोच साकेत पण तिच्या मागे जात तिला आवाज देत असतो. हॅलो मॅडम, मला बोलायचं आहे तुमच्याशी. त्याचा आवाज ऐकून ती रागाने त्याच्याकडे पाहत, मला नाही बोलायचं तुमच्याशी. प्लीज मला एकटीला सोडा. तिचे अश्रू पुसत ती बोलते. तिचा तो क्युटनेसपणा बघून साकेत गोड हसतो. रडताना पण काय क्यूट दिसते ही. I like it. Please तुम्ही रडू नका. शांत व्हा. मला खरंच तुमच्याशी बोलायचं आहे. हे बघा मिस्टर, तुम्हाला माझ्याशी बोलायचं आहे पण मला तुमच्याशी अजिबात बोलायचं नाहीये. आणि ती पाय आपटत तिची गाडी घेऊन निघून जाते. ती दिसेनाशी होईपर्यंत आपला हिरो तिच्याकडेच पाहत असतो. ती गेल्यावर केसांवरून हात फिरवतो आणि हसत म्हणतो, मॅडम तुम्ही कितीही नाही म्हणा पण हा साकेत पाटील लग्न करेल तर तुमच्याशीच. आणि हसत आतमध्ये येतो. घरातील सगळे हॉलमध्ये आलेले असतात. सगळे साकेतकडे पाहत असतात. आता तो काय बोलेल म्हणून साकेत न घाबरता नेहाजवळ जातो आणि तिच्याकडे पाहत, नेहा मला तुझ्याबद्दल काहीही तक्रार नाहीये आणि तुझ्यात कुठल्याच गोष्टीची कमी नाहीये. तू सगळ्या गोष्टीत एकदम परफेक्ट आहेस. पण मी तुझ्याशी लग्न नाही करू शकत. त्यासाठी मी तुला मनापासून सॉरी म्हणतो आणि मला वाटतं माझ्यापेक्षा तुला अजून चांगला लाईफ पार्टनर मिळेल. नेहा त्याच्याकडे बघून हसत, मी तुमच्या या निर्णयामुळे नाराज नाहीये. उलट मला आनंद झालाय की तुम्हाला माझ्यापेक्षा स्वरादीदी आवडली आणि मला वाटतं तुम्हाला स्वरादीदीपेक्षा दुसरी चांगली मुलगी नाही मिळू शकत. माझी स्वरादीदी दिसायला जेवढी सुंदर आहे त्यापेक्षा ती मनाने खूप चांगली आहे. नेहा पंकज आणि विलासरावांजवळ जाऊन, बाबा आणि मामा, मला आवडेल स्वरादीदीसाठी साकेतचं स्थळ. या दोघांचं लग्न झाले तरी आवडेल मला आणि माझ्या या निर्णयात तुम्ही पण सगळ्यांनी माझी साथ द्यावी असं मला मनापासून वाटतं. नेहाचं बोलणं ऐकून ते दोघं तिच्या डोक्यावर हात ठेवून, बेटा खूप चांगला विचार आहे तुझा. तुझ्या बोलण्याचा आम्ही नक्की विचार करू. तिचे बाबा आणि मामा तिला समजावत म्हणतात.
संगीता आणि ज्योत्स्ना पण आनंदी असतात. पंकजराव जनार्दनरावांकडे पाहत, आम्हाला काही दिवस द्या, आम्ही तुम्हाला आमचा निर्णय कळवतो. जनार्दनराव साकेतकडून सगळ्यांची माफी मागतात आणि ते निघून जातात. नेहाच्या घरी सगळे बसून आता स्वराला कसे समजावायचे याचा विचार करत असतात. आणि तिकडे साकेतच्या घरी ते पोचल्या पोचल्या त्याचे बाबा त्याला समजावत असतात. त्यांना साकेतचा खूप राग आला होता, पण ते साकेतला खूप प्रेमाने समजावत असतात. घरात आजी आजोबा असतात. त्यांचं बोलणं यांना काहीच कळत नव्हतं. ते शांतपणे त्यांचं बोलणं ऐकत असतात. साकेतचे बाबा त्यांच्या रूममध्ये निघून जातात. तेव्हा आजी आजोबा निकेतनला विचारतात, काय झालंय आम्हाला कळेल का? निकेतन आजी आजोबांना जे घडलं ते सगळं सांगतो. आजी आजोबा ऐकतात आणि एकमेकांकडे पाहत स्मित हास्य करतात, कारण त्यांच्या साकेतला जी मुलगी आवडली तिच्यासोबत त्याला लग्न करायचं आहे. हा त्याचा निर्णय त्यांना खूप आवडतो. साकेतच्या आईला स्वराचा चेहरा आठवतो आणि त्यांना पण त्याच्या साकेतच्या निर्णयावर गर्व वाटतो. खरंच खूप चांगली पसंत आहे माझ्या साकेतची. मला पण स्वरा आवडली, खूप गोड आहे ती. आता साकेत सोबत आजी आजोबा आई असतात. आता हे त्यांच्याकडून आहे म्हटल्यावर त्याचा दादा थोडी ना काही बोलणार होता. तो पण साकेत सोबत असतो. साकेत आईकडे पाहत, पण बाबा. आजी हसून, त्याची काळजी तू करू नकोस. मी आहे ना, मी समजावते त्याला. माझ्या शब्दाच्या बाहेर नाहीये तो. तू बिनधास्त त्या मुलीचे स्वप्न बघ. तसं साकेत त्याच्या केसांमधून हात फिरवतो आणि हसत, आजी ते तर मी करणारच आहे. तसे सगळे हसतात. तोच साकेतचे बाबा येतात. आजी त्याच्याकडे पाहत आजी त्यांच्याकडे पाहत, जनार्दन बस, मला तुझ्याशी बोलायचं आहे. जनार्दनराव त्याच्या आईचं ऐकत होते. त्या आई त्यांना साकेतबद्दल समजावतात. जनार्दनराव आईकडे पाहत, आई मी विचार करेल तुझ्या बोलण्याचा. तुझ्या शब्दाच्या बाहेर नाहीये मी. पप्पांचं बोलणं ऐकून साकेतच्या चेहऱ्यावर स्माईल येते. मी विचार करून विलासरावांना कळवेल, मगच पुढची बोलणी करूया. साकेतला एक महत्त्वाचा फोन येतो म्हणून तो ऑफिसला निघून जातो. आणि इकडे स्वरा पण क्लिनिकमध्ये येते. आपली स्वरा डॉक्टर आहे. ती येऊन तिच्या केबिनमध्ये जाते आणि तिच्या विचारात गुंग असते. तोच तिला बोलवायला तिची मैत्रीण येते. ती स्वराला आवाज देत असते पण तिचं अजिबात लक्ष नसतं. ती स्वराजवळ जाऊन तिला हात लावून हलवते. तशी स्वरा भानावर येते आणि समोर पाहते तर तिला मेघना दिसते. स्वरा, काय झालं, कसला एवढा विचार करतेय? मेघना तू बस, मी सांगते तुला. आणि स्वरा तिला जे काही घडलं ते सगळं काही सांगते. मेघना तिचा सगळं ऐकून घेतल्यानंतर तिला सांगते, अगं मग त्यात वाईट काय आहे? तुला स्वतःवरून एका मुलाने पसंत केले आहे आणि तू त्याबद्दल काही निर्णय घेत नाहीये. मला वाटतं तू त्या मुलाबद्दल विचार करावा. असं मला मनापासून वाटतं. मेघाचं बोलणं ऐकून स्वराला राग येतो. ती रागाने तिच्यावर ओरडत, मेघना तुला काही काम नसेल तर तू जाऊ शकते. मेघना समजते आता स्वरा खूप रागात आहे म्हणून ती काही न बोलता निघून जाते. स्वरा तिच्या टेबलवर ठेवलेल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीकडे पाहत, देवा हे काय घडत आहे माझ्यासोबत, मी काय निर्णय घेऊ, मला काहीच कळत नाहीये. इकडे साकेत पण त्याची महत्त्वाची मीटिंग संपवून त्याच्या केबिनमध्ये येतो. त्याचं काम करायला लागतो. पण त्याला स्वराची आठवण येते. खरंच स्वरा माझी बायको झाली तर किती छान होईल ना. स्वरा साकेत पाटील. तो कॅबिनमध्ये बसून स्वरासोबत लग्नाचे स्वप्न रंगवत असतो. तोच त्याच्या कॅबिनच्या दरवाजावर टकटक आवाज येतो. तो कम इन म्हणतो तशी एक व्यक्ती आत येते आणि त्या व्यक्तीकडे साकेत पाहतो आणि चेअरवर उठून त्या व्यक्तीला मिठी मारतो. तर ती व्यक्ती असते सागरचा लहानपणीचा मित्र तुषार.
तुषार, तू इथे काय करतोय आणि किती दिवसानंतर आपली भेट होते आहे? काही नाही रे, अरे मी इकडे आलो होतो तर म्हटले तुला भेटावं म्हणून इकडे आलो. खरं तर माझं काम तूच करू शकतो साकेत, बोल ना काय काम करायचं आहे? साकेत, मी केलं असतं काम, पण तुझी वहिनी प्रेग्नेंट आहे आणि तिची डिलिव्हरी आहे आणि अशा अवस्थेमध्ये मी तिला एकटं सोडू शकत नाही. तुषार, तू अजिबात काळजी करू नकोस, तू वहिनीची काळजी घे. बोल तुझं काय काम आहे? साकेत, ते काही हॉस्पिटल आहे ना, त्या हॉस्पिटलमध्ये किती लोक काम करतात त्याचा डाटा गोळा करून त्याची एक्सेल बनवायची आहे. तुषार साकेतला त्याच्या कामाबद्दल समजावत असतो. साकेत त्याच्याकडे पाहत, मित्रा तुझं काम झालंच म्हणून समज. तू वहिनीची काळजी घे, मी करतो तुझं काम. साकेत, thank you मित्रा. या thank you काय thank you, पण बेबी झाल्यानंतर तुझ्याकडून पार्टी हवी आहे मला. अरे ते तर मी देईलच. बरं चल मी निघतो. आणि तुषार निघून जातो. साकेत आता फ्री असल्यामुळे तो तुषारने सांगितलेलं काम करत असतो. तोच त्याच्या मोबाईलला मेसेज येतो. तो मेसेज बघून साकेत आनंदाने नाचायला लागतो. कारण मेसेजमध्ये स्वराची सगळी काही माहिती असते. ती काय करते, कुठे राहते, कुठे जॉब करते. साकेत आनंदाने नाचत असतो. साकेत विचार करत, तर माझी बायको डॉक्टर आहे तर. तो मोबाईल बंद करतो आणि तुषारने दिलेलं काम करायला लागतो. तो एक एक करून ते डॉक्युमेंट चेक करत असतो आणि पुढचं पेज बघून तो एकदम शॉक होतो. कारण जे पेज ओपन झालेले असते ते डॉक्टर स्वरा विलास महाजन हे बघता साकेतच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. तो स्वराचा मोबाईल नंबर सेव्ह करतो आणि पटकन त्या पेजचा फोटो काढतो आणि एक मेल त्या हॉस्पिटलला करतो. इकडे हॉस्पिटलला हेड डिपार्टमेंटला तो मेल येतो. तो मेल हॉस्पिटलमधील सगळ्या कर्मचाऱ्यांना पाठवतात आणि सांगतात त्यातील मेल आणि मोबाईल नंबरवरून आपल्याला काही डिटेल्स विचारण्यासाठी फोन किंवा मेल येईल, त्याला कोणीही इग्नोर करू नये. स्वराने पण तो मेल वाचलेला असतो म्हणून ती तो नंबर सेव्ह करते. इकडे साकेत पण त्याचं काम कंप्लीट करतो आणि स्वराचा नंबर सेव्ह करतो. तोच त्याला स्वराचा सुंदर असा फोटो दिसतो. त्या फोटोमध्ये ती खूपच सुंदर दिसत असते. फोटोकडे पाहत, माझी बायको खरंच खूप सुंदर आहे, म्हणून तर पाहता क्षणी आवडली तू मला. तू कितीही नाही म्हण स्वरा, पण हा साकेत लग्न करेल तर तुझ्याशीच. त्याने तिचा नंबर स्वरा नावाने सेव्ह केला होता, पण तो तिचं नाव चेंज करून माय लव्ह सेव्ह करतो. त्याला खूप मनापासून स्वरासोबत लग्न करायचं होतं. इकडे साकेतचे बाबा विचार करून स्वराच्या बाबांना डेट सांगतात की आम्ही त्या दिवशी येऊ. असा दिवस निघून जातो. दुसऱ्या दिवशी साकेतचे बाबा स्वराच्या घरी जाऊन त्यांना लग्नाबद्दल बोलत असतात. त्यांनी नाही म्हटले तरी त्यांना माहिती होते साकेत काही ऐकणार नाही. तो जे काही बोलतो ते तो करतो आणि ते लग्नाबद्दल बोलतात आणि तुमचा निर्णय लवकर कळवा, आम्ही वाट पाहतोय. स्वराचे बाबा त्यांच्याकडे पाहत, तसं आमच्याकडून पण होकार आहे, पण माझं अजून स्वरासोबत काही बोलणं झालं नाहीये. मी तिला विचारून तुम्हाला संध्याकाळी कळवतो. हो चालेल, तुम्ही विचारा स्वराला. थोडा वेळ ते गप्पा मारून घरी निघून जातात. स्वरा क्लिनिकला असते. तोच तिचा फोन वाजतो. ती पाहते तर तिच्या आईचा फोन असतो. ती फोन उचलते. हां बोल आई. बाळा तू ठीक आहेस ना? आई मी ठीक आहे. तुम्ही दोघं कसे आहात? बाळा आम्ही पण ठीक आहोत. आई तू फोन का केलेला? बाळा मी जे काही बोलेल त्याबद्दल वाईट नको वाटून घेऊ, पण तुला स्वतःवरून लग्नासाठी स्थळ आलं आहे तर मला वाटतं तू त्याबद्दल विचार करावा. आजच मुलाच्या घरचे येऊन गेलेत, त्यांना तू खूप आवडली आहे.
आई, मी तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही आहे हे तुम्हाला पण चांगले माहिती आहे. तुम्ही माझ्या बाबतीत जो काही निर्णय घेणार तो योग्य असेल. स्वराचे बोलणे ऐकून आईला आनंद होतो. ते आनंदाने तिला विचारतात, म्हणजे आम्ही पुढची बोलणी केली तरी तुझी काही हरकत नसेल ना? नाही आई, माझी काहीच हरकत नसेल. स्वरा, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. बरं, तू तुझी काळजी घे, मी ठेवते फोन. फोन ठेवल्यानंतर आई विलासरावांकडे पाहत, अहो आपली स्वरा तयार आहे. त्यांचं बोलणं ऐकून विलासरावांना पण आनंद होतो. इकडे स्वरा विचार करत, आई बाबा तुमच्या आनंदासाठी मी हे लग्न करायला तयार आहे. मला तुम्हाला नेहमी आनंदी पाहायचं आहे. तोच एक पेशंट येतो आणि स्वरा तिच्या कामात बिझी होते. साकेत स्वराचे सोडून सगळ्यांचे काम कंप्लीट करतो. तो स्वराचे काम मुद्दाम राहू देतो, म्हणजे तिला भेटता येईल, नाहीतर बोलता तरी येईल. साकेत हसत, बायको त्या दिवशी माझ्याशी बोलायचं नव्हतं ना, आता उद्या बघ तू स्वतः मला फोन करून माझ्याशी बोलशील. आणि हसत त्याचं काम आवरून निघून जातो. तर पुढील भागात बघूया स्वरा त्याला फोन करेल की नाही. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.